माझे सुद्धा जमा झाले.
तुमचं झालं जमा? क्या बात आहे.
हो, जमा झाले.
मेसेज आहे का दाखवायला?
हो हो आहे ना.
चला, यांचे पैसे जमा झाले,
हा, त्यांना अजून एस एम एस नसेल समजलं.
बघू द्या, दाखवा बरं जरा. हे बघा, तीन हजार रुपये जमा झालेले दिसतात त्यांचे आहेत. मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana. बरं चला, आपण आणखी किती महिलांना याचा नक्की लाभ मिळाला का या बसमध्ये सुद्धा आपण गप्पा मारू. आणखी वेगवेगळ्या बसेस आहेत, कारण महिला बाल विकास विभागाने असं सांगितलेलं आहे. मग पैसे जमा कोणी केलेत अकाउंटवरती?
अकाउंटवरती पैसे अं, मुख्यमंत्र्यांनी.
ओके, मुख्यमंत्र्यांनी केलेत.
मुख्यमंत्र्यांचीच बहीण झालो ना आम्ही.
ओके, तुमचे आलेत का? दाखवा. चला, यांचे आलेले आहेत, क्या बात आहे, यांचे आले. सगळ्यांनी टाळ्या यांच्यासाठी, यांचे पैसे आलेत. ठीक आहे, आता बाकीच्यांना सुद्धा अपेक्षा आहेत. तुम्हाला येणार आहेत ना?
येतील की शंभर टक्के, एकशे एक टक्का येतील.
येतील येतील, क्या बात आहे. बघा, वा, हे बघा, यांना पैसे जमा झालेत. कुठे दिसतंय अमाऊंट?
आमच्या सगळ्या महिलांना आलेले.
हे तीन हजार रुपये. ते कुठे?
हा, तीन हजार रुपये. हे बघा इथे तीन हजार हजार रुपये आले क्रेडिट.
हा, तीन हजार रुपये जमा झालेत. हा, हे बघा, झालेत. यांना यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत. तुमचे आलेत पैसे? तुमचे तुमचे झालेत? तीन तीन झाले. हा, दिलेले आहेत, दिलेत पैसे.
पैसे दिले. हो.
क्या बात आहे, वचनपूर्ती झालेली आहे. बरं बरं, मला सांगा, ठीक आहे, पैसे जमा झाले?
त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. डीबीटी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं, त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल.
जय शिवराय लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणीला अशा प्रकारे अदितीताई तटकरे यांनी खुशखबर दिलेली आहे, आनंदाची बातमी दिलेली आहे. कारण की आता प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि हे तीन हजार रुपये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील दोन हप्ते त्यांना एकसाथ मिळालेले आहेत. दोन्ही हप्त्याचे पैसे बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तीन हजार रुपये. आणि या प्रकारे लाडक्या बहिणीला ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या बहिणीला काही अटीनुसार पैसे मिळणार आहेत आणि प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपये मिळणार नाही. पुढच्या महिन्यापासून काही बहिणीच्या खात्यामध्ये एकवीसशे तर काही बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येतील. तर अशा प्रकारे या महिन्यात प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. अशा प्रकारे बहुतांश जिल्ह्यामध्ये आज तीन हजार रुपयाची वाटप झालेली आहे आणि प्रत्येक दिवशी आता दोन तीन दिवस म्हणजे मार्च महिन्यातील महिला दिनाच्या दिवसापर्यंत आठ तारखेपर्यंत प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये हे जमा होणार आहेत. आणि लाडक्या बहिणीला अशा प्रकारे आनंदाची बातमी दिलेली आहे अदितीताई तटकरे यांनी. अशा प्रकारे शासनाची अपडेट जाणून घ्या आमच्यासोबत आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत प्रत्येक अपडेट शेअर करत राहा. आणि शासनाची ही नवीन अपडेट तुम्हाला प्रत्येक दिवशी नवीन नवीन अपडेट मिळत राहणार आहे. तर जाणून घ्या पूर्ण अपडेट याच व्हिडिओमध्ये. शासनाची नवीन अपडेट आहे ही महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आठ मार्चला विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची ladki योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत. विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास अडीच अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार.